बिकानेर ते पुणे एक्सप्रेस रेल्वे क्रमांक वीस चारशे पंच्याहत्तर ही साप्ताहिक रेल्वे मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत माजी खासदार संजय गका पाटील यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा केला होता त्यालाच सकारात्मक प्रतिसाद देऊन बिकानेर ते पुणे एक्सप्रेस ही मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत मंजुरी देण्यात आली आहे याबाबतचे आदेश रेल्वे बोर्डचे संचालक संजय नीलम यांनी यांच्या सहीने पारित करण्यात आलेत अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे संजय काका पाटील यांनी दिलेल्या दिले माहितीनुसार बिकानेर ते पुणे ही साप्ताहिक एक एक्सप्रेस सोमवार व मंगळवार दरम्यान धावते ही एक्सप्रेस मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याची मागणी खूप दिवसापासून प्रवाशत्रूप होत होती त्या अनुषंगाने केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून ही रेल्वे मिरजपर्यंत विस्तारित झालेस प्रवाशांच्या सोयीचे होईल व त्यांचा प्रवाशांना नक्कीच फायदा होईल म्हणून या रेल्वेचा विस्तार मिरजपर्यंत करण्याची मागणी केली होती सदर मागणीस आज मंजुरी मिळाली आहे पुणे ते मिरज दरम्यान या एक्सप्रेसला आता कराड सातारा व लोणंद येथेही थांबे देण्यात आलेले आहेत त्यामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे